नमस्कार, मी अमोल राजपूत. Batmikattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत शिवमहापुराण कथा सुरू असलेल्या ठिकाणी आणि आपल्यासोबत अनेक म- मंडळी जे दानशूर व्यक्ती या ठिकाणी दिसत आहे. काही ठिकाणी पोहे वाटप होते, काही ठिकाणी चहा वाटप होते. मात्र चक्क पुण्याहून आलेल्या आजीबाई या ठिकाणी बेसन भाकर या ठिकाणी वाटत आहे. वेगळं द्यावं म्हणून त्यांनी बेसन भाकर चक्क इथं आणून त्यांनी वाटप केलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
श्रीमती शोभा बारी.
कुठून आलेले आहेत?
पुण्याहून आलेले आहे आम्ही.
आणि काय सांगाल, काय काय वाटप केलं तुम्ही आज?
पिठलं भाकर, सर्व लोक पोहे खाऊन ते करून असं वेता नवीन काही पाहिजे म्हणून त्याच्यासाठी पिठलं भाकर बनवून आणले.
किती वाजता तुम्ही इथं आले होते?
आता मी घरून बनवून आणलं येतं येतं घरून बनवून आणलं.
हा हा हा
मी पायी घर, माझं घर तर इथपर्यंत पेंडालपर्यंत मी बोललेली होती, तर मी पायी चालत येईन बुवा असं.
बरोबर. नाही, पण आता तुम्ही सकाळी किती वाजता इथं आले बेसन भाकर घेऊन?
बेसन भाकरी घेऊन मी तरी बी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत संपलेलं आहे.
अकरा साडे आणि आता संपलेलं आहे. किती बे भाकर आणि किती बेसन होतं तुम्ही अंदाजे?
भरपूर होतं.
हम्म, हम्म. काय सांगाल, अं, शिरपुरात शिवमहापुराण कथा सुरू आहे, तुम्ही पुण्याहून इथं आलात, क- कसं वाटतंय?
शिव महापुराण कथा हाटकेश्वर महादेवची शिवरवाल्या बाबाची चालू आहे, तर मी सर्व शिवपुराणमध्ये जाते जिथे तिथे बाबाची कथा ऐकायला.
हा हा
तर हे माझं खुद गाव आहे म्हणून मी बाबाला बोललेले होते. मी नांदेड मध्ये कथा होती ना, नांदगावमध्ये, तिथे मी बोलले बाबाला बोलले होते मी घरपर्यंत पेंडालपर्यंत मी पायी चालत येईन बाबा, त्याच्यासाठी पिठलं भाकर मी चौकुशीने माझ्या आनंदाने मी वाटप केली.
हा हा बरोबर. हा हा बरोबर. आज तुम्ही केलेला पिठलं भाकर संपलेलं आहे, लोकांनी स्वाद घेतलेला आहे, कसं वाटतंय?
स- बस आनंदाने एकदम छान, एकदम भरपूर एकदम हे झालेलं आहे.
हा हा बरोबर. आपण बघू शकतो अनेक जण दान करताना या ठिकाणी दिसत आहे. पोहे असणार, चहा असणार, पण चक्क मावशी पुण्याहून इथे आलेल्या आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पिठलं भाकर अ, वाटप केलेली आहे. आणि त्यांनी हा निश्चय केलेला होता की या ठिकाणी लोकांना काहीतरी चांगलं देऊ या अ, हेतून त्यांनी हे पिठलं भाकर इथं वाटप केलेली आहे. अमोल राजपूत, शिरपूर.